मित्रांनो, ladka bhau yojana सुद्धा आलेली आहे. त्या योजनेचा जी आर सुद्धा आलेला आहे. यामध्ये तरुणांना महिन्याला दहा हजार रुपये मिळणार आहेत. हे दहा हजार कसे मिळणार आहेत, यासाठी अर्ज प्रक्रिया काय आहे, कागदपत्रे काय आहेत, पात्रता काय आहे, नक्की योजना काय आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया ही योजना. तर मित्रांनो, आपण पाहू शकता, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबतचा हा जी आर नऊ जुलै दोन हजार चोवीसला प्रसिद्ध झाला आहे. यातील प्रस्तावनेमध्ये आपण पाहू शकता, राज्यातील युवक वर्ग दरवर्षी आपले शिक्षण पूर्ण करून मोठ्या संख्येने नोकरी व्यवसायाच्या शोधात बाहेर पडत असतो. यातील बऱ्याच युवकांना त्या नोकरी अथवा व्यवसायाशी संबंधित अनुभव नसल्याने व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी मिळणे कठीण जाते. यामध्ये जास्तीत जास्त बारावी पास, I T I, डिप्लोमाधारक, पदवीधर तरुणांचा समावेश आहे, ज्यांना संधी उपलब्ध असतानाही रोजगार मिळणे कठीण होत असल्याचे निदर्शनास येत आहे. यामुळे महाराष्ट्र शासनामार्फत रोजगार प्रोत्साहन योजना ही तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून राबवण्यात येत होती. ती अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी आणि अधिकाधिक युवकांना याचा लाभ घेता यावा याकरता या योजनेत सुधारणा करणे आवश्यक होते. म्हणून आता यात सुधारणा करून शासनाने ही आता नवीन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या नावाने ही नवीन योजना आणलेली आहे, ज्यामध्ये राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्याची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी ही योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप आपण आता समजून घेऊया. तर या योजनेसाठी जे संकेतस्थळ तयार केले जाणार आहे त्यामार्फत रोजगार इच्छुक उमेदवार जे आहेत ते आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक आहेत ते एकमेकांशी जोडले जाणार आहेत. रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देणारे उद्योजक हे या संकेतस्थळावर नोंदणी करू शकतील. या संकेतस्थळावरच उमेदवारांची नोंदणी, उपस्थिती, विद्यावेतन, अनुभव प्रमाणपत्र अशी बरीच कामे होणार आहेत. या योजनेसाठी कोण कोण पात्र असणार आहेत? तर बारावी, I T I, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले उमेदवार हे नोंदणी करू शकतील. यासाठी पात्रता काय असणार आहे? उमेदवाराचे वय कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण असावे आणि जास्तीत जास्त वय पस्तीस वर्षे असावे. उमेदवार कमीत कमी बारावी पास असणे आवश्यक आहे. तसेच I T I असेल, डिप्लोमा असेल, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर असे शिक्षण पूर्ण झालेले उमेदवार पात्र असतील. तुमचे शिक्षण चालू असेल तर तुम्ही यासाठी नोंदणी करू शकणार नाही. तसेच उमेदवार महाराष्ट्राचा अधिवासी असावा, आधार कार्ड असावे, बँक खाते आधारशी लिंक असावे आणि उमेदवाराचा कौशल्य, रोजगार व उद्योजकता संकेतस्थळावर नोंदणी केलेला रोजगार नोंदणी क्रमांक म्हणजेच ज्याला आपण एम्प्लॉयमेंट नंबर म्हणतो तो नंबर असावा. या प्रशिक्षणाचा कार्यकालावधी किती असणार आहे? तर हा सहा महिन्याचा कालावधी असणार आहे आणि या सहा महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवाराला शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येणार आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर उमेदवाराला प्रशिक्षण पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र सुद्धा देण्यात येणार आहे. या सहा महिन्याच्या कालावधीत वेतन किती मिळणार आहे? तर आपण पाहू शकता, बारावी पास असाल तर तुम्हाला प्रत्येक महिन्याला सहा हजार रुपये असेल. I T I अथवा पदविका म्हणजेच डिप्लोमा असेल तर आठ हजार रुपये आणि पदवीधर किंवा पदव्युत्तर असेल तर दहा हजार रुपये विद्यावेतन हे सहा महिन्याच्या त्या कालावधीमध्ये मिळणार आहे, जे थेट तुमच्या बँक खात्यावर सरकारमार्फत जमा होणार आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी जर महिन्यातून दहा दिवस किंवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर राहिला तर त्याला त्या महिन्याचे जे विद्यावेतन आहे ते मिळणार नाही. तसेच अजून एक महत्त्वाचे म्हणजे जर तुम्ही प्रशिक्षणाच्या पहिल्याच महिन्यात प्रशिक्षण सोडून गेला तर त्याला विद्यावेतन मिळणार नाही. या योजनेचा दर दोन वर्षांनी आढावा घेतला जाणार आहे आणि त्यानुसार आवश्यक असेल तर योजनेत सुधारणा करण्यात येणार आहे. तसेच तुम्ही एकदा जर या योजनेचा लाभ घेतला तर पुन्हा तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर अशा प्रकारे हा जी आर आहे. या जी आरची P D F file download करण्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, जी आपण डाउनलोड करून घेऊ शकता. माहिती आपल्याला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर मित्रांच्यात शेअर करा व अजून आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.